Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कोपरगाव आमच्यावर गुन्हे दाखल झाले तरी चालतील, पण हक्काची जागा मिळाल्याशिवाय आम्ही आंदोलन मागे घेणार नाही. कोपरगाव तालुक्यातील रवंदे येथील आदिवासी बांधव हे तहसील कार्यालयासमोर राहत्या जागेसाठी आंदोलन करत आहेत. आज त्या आंदोलनाचा तिसरा दिवस झाला, तरीही सरकारने त्यांच्याकडे अद्यापही लक्ष दिले नाही. रखरखत्या उन्हामध्ये लहान मुले, आदिवासी महिला, पुरुष, 15 ते 16 कुटुंब या आंदोलनात सहभागी झाले आहेत. मध्यस्थी तहसीलदार यांच्याकडे गेले असता तहसीलदार साहेब यांनी सांगितले की आज संध्याकाळपर्यंत जर आंदोलन मागे घेतले नाही तर यांच्यावर आम्हाला नाईलाजास्तव गुन्हे दाखल करावे लागतील. यावर आंदोलनकर्ते महिला व पुरुष सर्व आदिवासी बांधव यांनी काय प्रतिक्रिया दिली, समक्ष जाणून घेऊया. कोपरगाव तालुका प्रतिनिधी इब्राहिम उर्फ मुन्नाभाई शेख.
आज आमच्याकडे कुणीच लक्ष देत नाही आहे. आज आम्ही तहसीलदार त्यांच्या साहेबांकडे गेलतो. आज ते म्हणले का तुम्ही जर जागा खाली नाही केली इथून तर तुमच्यावर गुन्हा दाखल होईल. तर मग आम्ही जायचं कुठं, राहायचं कुठं? मग आम्ही
गुन्हे अंगावर घ्यायला तयार आहे का तुम्ही?
हा, मग तयार आहे, आम्ही तयार आहे. गुन्हे जरी दाखल झाले ना आम्ही तरी अंगावर घ्यायला तयार आहे आम्ही. हा, तसे उठणार नाही आम्ही. जागा भेटल्याशिवाय तर आम्ही काही उठतच नाही. मग आम्ही काय चोऱ्या केल्या का त्यांच्यावाल्या? त्याने आमच्यावर गुन्हे दाखल करते ते. आमच्या हक्काची जागा आहे, आम्हाला ती मिळालीच पाहिजेत.
आम्ही रहिवासी समाजाचे, भिल्ल समाज, रवंदे रहिवासी आहे. आम्ही आज 3 दिवस झालेलो इथं बसलेलो आहे, पण आम्हाला काय न्याय मिळाला
नाही. आज 3 दिवस
आम्ही 3 दिवसापासून इथंच आहे. लहान लहान मुलं आहे, इथं बसलेलो आहे आम्ही. ते म्हणतात का आम्ही तुमच्यावर गुन्हा दाखल करू. आम्ही जायचं कुठं?
जायचं कुठं मग? आमची
आम्हाला जागा मिळाल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही.
तुम्ही पूर्वी ज्या ठिकाणी राहता इरिगेशनच्या हद्दीत किती वर्षापासून राहता तिथे?
आमची तिसरी पिढी आहे.
तिसरी पिढी आहे आमची.
या 3 पिढ्या गेल्या तरी तुम्हाला ग्रामपंचायतने तिथे जागा दिली
जागा दिलेली नाही.
जागाच नाही दिली आम्हाला.
आमचे रेशन कार्ड, मतदान कार्ड इथलंच आहे, रौंदेच आहे.
पण आम्हाला जागा पाहिजे.
आम्हाला जागा नाही, हक्काची जागा लागते आम्हाला.
हक्काची जागा लागते
शेवटचा काय निर्णय तुमचा?
आम्ही जागा मिळाल्याशिवाय जाणार
निर्णय आमचा जागा मिळाली, जाणार नाही.
वन विभागावाल्यांनी त्यांचं अंग काढून
आज एकलव्य संघटना कोपरगाव यांच्या वतीने आज बिराड आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. आज तहसीलदार कार्यालयामध्ये तहसीलदार साहेबांनी आम्हाला आत बोलवलं होतं. बोलवल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की इरिगेशन खात्याला आम्ही सांगितलं आहे की बुवा यांच्या बांबूला हे धक्का लावू नये, तरी तुम्हाला जर तिथं पुनर्वसन करायचं असेल तर त्याला 2 ते 3 महिन्याचा कालावधी जाऊ शकतो, पण प्रशासनाने जर ठरवलं तर हे एका दिवसात पण मोजणी करू शकतात. त्यांचं म्हणणं असं आहे, आम्हाला भूमी अभिलेखला अर्ज द्यावा लागेल, त्याच्यानंतर ती पुढची प्रोसेस होईल, त्याला 1-2 महिन्याचा कालावधी जाऊ शकतो. आमदार साहेबांशी आमची चर्चा झाली, म्हणे आमदार साहेब याच्याबद्दल पॉझिटिव्ह आहे. फक्त पॉझिटिव्ह असून उपयोग नाही, त्याच्यावरती काहीतरी कार्यवाही त्यांनी केली पाहिजे. पॉझिटिव्ह असणं आणि तो म्हणजे तोंडी बोलणं आणि आम्हाला लेखी स्वरूपात देणं याच्यामध्ये खूप मोठं अंतर आहे. यांनी आम्हाला लेखी स्वरूपाचं द्यावं की तुमचं पुनर्वसन तात्पुरत्या याच्यामध्ये तिथं केल्या जाईल आणि तुमच्या जिथं आता सध्या स्थायिक आहे इरिगेशनच्या जागेत तिथून तुमचं कुठल्याही बांबूला धक्का लागणार नाही, असं यांनी आम्हाला लेखी स्वरूपामध्ये देण्यात यावं. त्याचबरोबर त्यांनी असंही सांगितलं की तुमच्यावरती इथं तुम्ही थांबले तर तुमच्यावरती गुन्हे दाखल पण होऊ शकतात, कारण की आम्हाला विचारणारे आहेत, मीडियावाले आहेत. पण आम्हाला आमचं म्हणणं हे आहे, म्हणजे आदिवासी समाज पूर्वीपासूनच दरोडेखोर समजला गेला. आत्ता पण आम्ही इथं बसलोय आमच्या न्यायासाठी, न्याय हक्कासाठी बसलोय. म्हणजे इथं न्याय मागणं हा गुन्हा होतोय का, याचाही प्रश्न आता आम्हाला पडलेला आहे. म्हणजे आम्ही प्रशासनाकडे न्याय मागायला यायचं तर न्याय प्रशासनाने आम्हाला उत्तरं द्यायची की आम्ही तुमच्यावरती गुन्हे दाखल करू. मग आम्ही न्याय मागायला जायचं तर कोणाकडे जायचं? पिढ्यानपिढ्या एवढंच होतंय की आदिवासी समाज हा गावकुसाच्या बाहेर राहायचा, त्यांनी न्याय मागायला आलं की त्यांच्यावरती गुन्हे दाखल करायचे. तर आमचा सर्व आदिवासी समाजाच्या वतीने आम्ही चर्चा केली, सगळं महिला भगिनी आणि बंधू जे इथं बसलेले आहेत आणि इतर जे कोपरगाव तालुक्यातले आदिवासी समाज आहे यांचे सर्वांचं हे म्हणणं आहे, जर न्याय मागितल्यानंतर जर आपल्यावर गुन्हे दाखल होत असतील तर होऊ द्या गुन्हे दाखल, आपण सगळे अटक होण्यासाठी तयार आहे. आज इथं 40 कुटुंब बसलेलं आहे, तरी संध्याकाळपर्यंत 5 वाजेपर्यंत इथं 40 आहे, एक 4000 लोक इथं जमायला वेळ लागणार नाही. त्या पद्धतीने आम्ही सगळे सूत्र फिरवायला सुरुवात.
आमचं म्हणणं एवढंच आहे की ती त्या गावातली माणसं आहेत, आदिवासी माणसं आहेत. ही घरं पाडल्याच्या नंतर त्यांना गावामध्ये कुठेही जागा उपलब्ध नाही आणि ही सगळी हातावर पोट भरणारी लोक आहेत. यांचं जोपर्यंत पुनर्वसन होत नाही तोपर्यंत त्यांची घरं पाडू नये ही विनंती गेल्या अनेक दिवसापासून आमच्या इथल्या तालुका संघटनेच्या कार्यकर्त्यांनी केलेली आहे. पण त्याला न जुमानता इरिगेशनला नोटिसा दिलेल्याच आहे आणि जागा उपलब्ध करून देण्यासाठी इथले BDO असतील, इथलं प्रशासन असेल, हे खोटं बोलतंय की ग्रामपंचायतला जागाच उपलब्ध नाही. शेवटी आमच्या कार्यकर्त्याने ही नवीन उतारे काढून तिथं जागेचा शोध घेतला. त्या गावठाणाला 7 एकर जागा उपलब्ध ग्रामपंचायतची असताना सुद्धा ती प्रोसेस करण्यासाठी 1.5 ते 2 महिन्याचा कालावधी लागू शकतो, तोपर्यंत आपण आंदोलन स्थगित करावं अशी त्यांनी विनंती केली. मी त्यांना फक्त एवढंच म्हटलं की यांचा शासनावरती विश्वास नाही. ज्या पद्धतीनं इथल्या गोरगरीब लोकांची आतापर्यंत घरं पाडली.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.